नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा दोन हजार पंचवीस ठेव योजना. व्याजदर आठ पॉईंट साठ टक्के. योजना येत्या एकतीस मार्च पर्यंतच. अटी लागू.
एक रकमी एफ आर पी मिळावी म्हणून राजू शेट्टी साहेब यांनी मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल केली होती, त्या याचिकेवरती हायकोर्टानं निकाल दिलेला आहे आणि त्या निकालामध्ये हायकोर्टानं कारखानदारांना केंद्र सरकारच्या कायद्याप्रमाणे ऊसतोड झाल्यापासून चौदा दिवसाच्या आत एक रकमी एफ आर पी देण्याचा निर्णय हायकोर्टानं त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु बऱ्याचशा कारखान्यांनी या ठिकाणी एक रकमी एफ आर पी दिलेली नाही. एफ आर पीचे तुकडे तुकडे करून त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत आणि बऱ्याच कारखानदारांकडं हे पैसे बाकी आहेत आणि जी उर्वरित रक्कम कारखानदारांकडे बाकी आहे त्या संदर्भामध्ये तातडीनं कारवाई व्हावी म्हणून दोनच दिवसामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी साहेब हे साखर आयुक्तांना भेटणार असून साखर आयुक्तांना तशा पद्धतीचं सर्क्युलर काढायला त्या ठिकाणी लावणार आहे आणि हे सर्क्युलर काढल्यानंतर साखर कारखानदारांनी उर्वरित एफ आर पीची रक्कम तातडीनं व्याजासह सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी अशी मागणी या ठिकाणी केली जाणार आहे. मुळात केंद्र सरकारचा जो कायदा आहे एफ आर पीचा, याच्यात मोडतोड करण्याचा राज्य सरकारला अधिकार नसताना राज्य सरकारने अशा पद्धतीने चुकीचा अध्यादेश काढून एफ आर पीचे तुकडे केल्या करण्याचं पाप केलेलं आहे. परंतु कोर्टानं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि जोपर्यंत व्याजासह उर्वरित एफ आर पीची रक्कम कारखानदार शेतकऱ्यांना देत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना याचा पाठपुरावा करेल. साखर आयुक्तांकडे आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करू आणि शेतकऱ्यांच्या कष्टाची पैन पै जोपर्यंत शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना या ठिकाणी शांत बसणार नाही.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.